नमस्कार मित्रांनो, भक्तीच्या वाटेवर या सिरीजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकलं असेल की तलावात बुडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला व दोन दिवसांनी त्या व्यक्तीचा मृतदेह तलावातील पाण्यावर तरंगताना दिसला. तर असे का? पशुपक्ष्यांना तरवणारे पाणी माणसालाच का बरं बुडवत असते याचा आपण विचार केला का? पशुपक्ष्यांना तरवणारे पाणी माणसालाच का बरं बुडवत असेल? मित्रांनो, आपण पाहिलं असेल पशुपक्ष्यांना, एखादा पशु जन्मताच पाण्यामध्ये जरी पडला तरी तो सहज तरंगून निघतो, पण मनुष्याचे तसे नाही. मनुष्याला पाण्यावर तरंगण्यासाठी पोहण्याची विद्या शिकवावी लागते. जरी एखादी हलकीशी चूक जरी झाली तरी ते पाणी मनुष्याला बुडवत असते. मनुष्य जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा त्याचे वजन जे असेल त्याच्या दुप्पट जेव्हा मनुष्य तलावात बुडून दोन तीन दिवसांनी जेव्हा तलावातील पाण्यावर तरंगतो तेव्हा त्याचे वजन जिवंत माणसापेक्षा जास्त असते. तर असे का? असेच आहे मित्रांनो, मानवाच्या जीवनरूपी संसारात सुद्धा असेच आहे. तर चला पाहू जीवनरूपी भवसागर तरण्याचा मार्ग, जो मनुष्याचे जीवन उत्तम बनवेल. मित्रांनो, ईश्वराने निर्माण केलेल्या पंचमहाभूतामध्ये फार मोठी शक्ती आहे. संपूर्ण विश्वाच्या दृश्य अदृश्य रूपाचे संचालन या पंचमहाभूताद्वारेच होते. पंचमहाभूतांचे संचालन अव्याहत सुव्यवस्थित चालू असते. कधी त्याच्यामध्ये थोडी जरी उलथापालथ झाली तरी माणसाचे जीवन त्राहीत्राही होते. या संपूर्ण ब्रह्मांडाचे संचालन या पंचमहाभूतांच्या सुसूत्रीकरणाने होत असते. त्यामध्ये थोडा जरी फेरफार झाला तरी आपले आरोग्य बिघडते. वास्तविक ईश्वरीय रचनेतील प्रत्येक घटक माणसासाठी उपकारकच बनवलेला आहे. उदाहरणार्थ पाणी, ज्याला आपण जीवन असे म्हणतो. अन्ना वाचून मनुष्य काही दिवस जिवंत राहू शकतो, परंतु पाण्या वाचून जगणे असंभव होते. पाणी आपल्याला अनेक रूपांनी उपलब्ध होते. ते सर्व अर्थाने जीवन देणारे असते, जीवन घेणारे कधीही नसते. पाण्यात पडलेला कोणताही प्राणी, पशुपक्षी विनासायास पाण्यावर तरंगताना आपण पाहतो. त्यापैकी कोणीही कधीही पाण्यात बुडून लगेच मरत नाही. पोहण्याचे शिक्षण दिलेले नसूनही हत्तीपासून तर किडा मुंगी पर्यंत सर्वच पाण्यात पोहू शकतात. याला अपवाद मात्र माणूसच आहे. माणूस अत्यंत चलाख, बुद्धिमान, सर्वोत्तम असूनही तो पाण्यावर पडल्यास तरंगण्याऐवजी बुडून मरतो. म्हणून माणसाला पोहण्याची कला शिकावी लागते. त्या कलेमध्ये पारंगत असूनही थोडीशी जरी चूक झाली तरी माणूस बुडून मरण पावतो. कालांतराने पाण्यात बुडून मृत्यू झालेले शरीर पाण्यावर तरंगू लागते. त्याचे वजन जिवंत माणसापेक्षा कितीतरी जास्त असते, तरीही ते पाण्यावर तरंगते. आता विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे सर्व प्राणीमात्रांना तारणारे पाणी माणसालाच का बरं बुडवते? तसेच माणसाला बुडवणारे पाणी माणूस मृत झाल्यावर का बरे तारते? याचा विचार खरोखरच माणसाच्या बुद्धीला कोड्यात टाकणारा आहे. ज्याप्रमाणे पाणी मानवेतर कोणालाही बुडवत नाही, त्याप्रमाणे ईश्वराने निर्माण केलेला हा प्रपंच सुद्धा कोणालाही बुडवत नाही. म्हणून संसाराला आपल्या पुरातन महात्म्यांनी, साधू संतांनी भवजल अथवा भवसागर अशी उपमा दिली आहे. इथे मोठे मोठे पराक्रमी, वैभवशाली, जगावर सत्ता गाजवणारे या प्रपंचरूपी भवसागरात बुडून नष्ट झाले आहेत. त्यांचं नामोनिशान सुद्धा उरलं नाही. परंतु याच भवसागरामध्ये संत नामदेव, संत तुकाराम, गोरोबा, कबीर, संत एकनाथ इत्यादी अनेक महापुरुष भवसागर तरून जाऊन अजरामर झाल्याचे आपण पाहतो. या ठिकाणी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की लोभ, लालच, स्वार्थ, चलाखी इत्यादी दुर्गुण माणसाला बुडवण्यास कारण ठरतात. तर मृतवत म्हणजे सर्व काही असूनही काहीच नाही असे मानणारे, कमलाप्रमाणे जलामध्ये राहून निर्लोभ अवस्था प्राप्त केलेले महात्माच हा भवसागर तरून गेले आहेत. आजही सर्व काही असूनही हे तन मन धन माझे नसून ईश्वराचे अनामत आहे हे जाणून स्वतःला काहीच न मानणारे महात्मा हा भवसागर पार करू शकतात. अन्यथा माणसाचे मी माझ्याचे ओझे माणसाला भवसागरात बुडवल्याशिवाय राहणार नाही. हीच आपल्या पूर्वजांनी जपलेली अध्यात्मविद्या. माणसाला जीवन जगण्यासाठी प्रत्येक गोष्टीची गरज आहे, परंतु त्या गरजेचा हव्यास माणसाला लोभी, लालची, स्वार्थी बनवतो व भवसागरात बुडवून जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकवितो. या अध्यात्मविद्येचे जतन करून खऱ्या अर्थाने विकाररहित, वासनारहित ज्ञानप्रकाशात जीवन जगणे हे श्रेष्ठ कर्म, हा श्रेष्ठ धर्म माणसाच्या जीवनाचे कल्याण करू शकतो. जर माणसाला भवसागर तारायचा असेल, असा ज्ञानप्रकाश माणसाच्या सौभाग्याने सर्वत्र उपलब्ध आहे. गरज आहे ती केवळ जीवनामध्ये उतरवण्याची.
तर संतांनी सांगितलेला मार्ग स्वीकारून त्या मार्गावर चालावे लागेल. माणसाला बुडवणारे लोभ, लालच, स्वार्थ, चलाखी इत्यादी दुर्गुण त्याग करावे लागतील. जीवनात सत्याचा मार्ग अवलंबून त्यावर चालावे लागेल. असे केले तरच आपण आपले आयुष्य उत्तम बनवू, या जीवनरूपी भवसागरात तरून जाऊ व आपल्या जीवनाचे कल्याण करण्याचा हाच खरा मार्ग आहे. हाच मार्ग आपल्याला जीवनरूपी भवसागरातून तारून आपले आयुष्य उत्तम बनवेल. तर चला या मार्गावर चालून आपले आयुष्य उत्तम बनवूया. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद.